व्हिडिओच्या नादात आमची गाडी जी ती पडलेली आहे एवढ्या काही.
आता सरक साईडला.
तर नमस्कार मित्रांनो, मी वैभव स्वागत करतोय एक आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आजचा जो ब्लॉग असणार तो एकदम डेंजर आणि वेगळा असणार आहे, कारण की आता मी गावाला आहे आणि आज मी तुम्हाला इथली आमची दिनचर्या दाखवणार आहे. म्हणजे दिवसभरात आम्ही काय करणार आहे काय नाही. तर आणि मेन गोष्ट, आज आपण Ranmeva पण खायला जाणार आहे. जांभळं, करवंद, हां हे दोनच वाटतं, कारण की आंबे जे आहे ते आत्ता नाही आहे, संपून गेलेले आहे. कारण की इकडे एक दोन दिवसापासून एकदम जोरात पाऊस आणि हवा चालू आहे, त्या कारण पिकलेले आंबे जे आहे ते खाली पडून खराब होऊन गेलेले, तर त्यांची गॅरंटी मी नाही देऊ शकत. जांभळं आणि करवंदाची शंभर टक्के माझ्याकडून गॅरंटी. आणि तुम्हाला माहिती आहे आत्ता उन्हाळ्यात पण पाऊस पडतो, एकदम वेगळा विषय चालू आहे इकडं. तर आत्ता वातावरण पण एकदम तगडा झालेलं आहे, ऊन बिन नाही आहे काही एवढं. तर आता बघू काय सीन असतो. आणि आज आपल्यासोबत एक्सप्लोअर करण्यासाठी बबलू पण
मी बबलू स्वागत करतो एक नवीन ब्लॉग मध्ये.
स्वागत करतो. आणि आंघोळ बिंघोळ करून आम्ही एकदम रेडी झालेलो आहे. सेंटमेंट मारून घेऊ नाही का, तुम्हाला माहिती सेंट का बरं मारतो आम्ही, तुम्ही पण मारून घ्या. अरे तर चला निघू. आधी मी तुम्हाला बाहेरचं वातावरण दाखवतोय कसं आहे ते एकदा बघा. बाहेर इकडं गाणे बिणे चालू आहे, बदमाश लोक बसलेले. मासूम शर्मा पिकअपच्या टायराखाली. आता इकडून जर कोणी चालू केली आणि रिवर्स घेतली तर याचा पापड नाही होणार का? मित्रांनो एकदम नकली कुत्रा, आपणच जाऊ चला. मित्रांनो आता आम्ही आमची गाडी घेऊन चाललेलो आहे Ranmeva खाण्यासाठी आणि आम्ही तिघ जण आहे, तुम्ही बघू शकताय. तर बघू आता कोणत्या झाडाला भेटतं आपल्याला ते. आपण इकडं डोंगराच्या साईडला चाललेलो आहे थोडंसं.
रस्त्यात थांबलेलो आहे आणि रस्त्यात आम्हाला आहे ना ही जांभळा दिसलेली बघा, हिला आहे काही काही ठिकाणी जांभळा. इथून नाही दिसणार कारण की वरतून ऊन आहे ना, त्यामुळे इकडून सगळं काळा दिसेल. इथं आहे हिचे मोठे मोठे जांभळ आहे, पण आहे ना आम्ही एकाला विचारलं होतं, तो बोलला की ना अजून पुढं एकदम मोठी जांभळ आहे, त्याला एकदम मोठे मोठे जांभळ आहे. तर आधी आपण तिथं जाऊन चेक करू, जर तिथं नसले तर मग काय हिचेच पाडून खाऊ. व्हिडिओच्या नादात आमची गाडी जी ती पडलेली आहे, एवढ्या काही जोरात नाही पडली, नाही काही लागलं बिगलं नाही, त्याच्यामुळं वाचली. तर याच्यासाठी थांबलो कारण की ना इथे करवंदाची जाळी आहे, तिला आहे करवंद बघा. आधी खाऊन बघू गोड आहे की आंबट आहे. आंबट आहे नाही, काही गोड आहे. हा गोड आहे, दोन मिक्स वाटतं, ही पण आहे आणि ही पण आहे. कसे गोड आहे पण यांना कमी ना, आपल्याला जास्त पाहिजे.
गोड.
एक दोन एक दोन हे बघा. अजून वरती जाऊ, वरती असेल अजून झाड. इथे एक आम्हाला एक जांभळ दिसलेली, तिला आहे भरपूर, पण मग छोटे वाटतंय बघ. होय भरपूर आहे पण मग छोटे असतील, खाऊन बघू. ॲव्हरेज आहे, जास्त काही गोड पण नाही आंबट पण नाही. पण ते मोठे जांभळावाले सांगितले ती कुठे इकडं बऱ्यापैकी चांगले आहे, जास्त गोड पण नाही आहे आणि जास्त आंबट पण नाही आहे, मीडियममध्ये नाही का. आता इकडं वरच्या साईडला चाललेलो आहे कारण की आमचं खाऊन झाले, घरी नेण्यासाठी पिशवी नाही का आमच्याकडं, म्हणून आपण देसी तरीका लावणार आहे. तर ते पण तुम्हाला दाखवतो, जर तुमच्याकडं कधी पिशवी नसेल आणि जर तुम्हाला काही न्यायचं असेल तर दाखवतो. त्याच्यासाठी ना आपल्याला मोठे पानं येतं नाही का, ते लागतील. त्याला आमच्याकडे पळसाचे पानं म्हणतात, तर आधी आपल्याला पळसाचे पानं शोधावं लागतील. साईडला जाणं पण खूप कठीण आहे कारण की नाही बा काटे असे फुल शॉर्टा बिटालचे पकताय आणि तिच्यात आपली चप्पल एक नंबर. तर हे बघा आलेलो आता कसं तरी करून. आणि हे जे पानं आहे सेम हे पानं, हेच पानं आपल्याला लागणार आहे. या पानांना आमच्या इथं पळसाचे पानं म्हणतात, तुमच्या इथं काय म्हणतात ते आम्हाला कमेंट करून सांगा. तर आपण आहे ना हे चांगले चांगले पानं जे ते तोडून घेऊ. एवढे भरपूर झाले आपल्यासाठी. तर हे बघा हे जे अशा प्रकारे काटे आहे ना हे हे पण आपल्याला कामी येणार आहे हे बनवण्यासाठी. तर मी ते तुम्हाला खाली जाऊन सांगतो. चांगली गोष्ट म्हणजे की पाणी पण आपल्याला इथंच भेटलंय. हे धुवून घ्यायचं आपल्याला. त्याचं मागचं कारण असं आहे की ना ते झाडावर होते आणि त्याच्यावरती ना वेगवेगळे किडे बिडे ते ना त्याच्यावर फिरत असतात, त्यामुळे ना आपण आधी त्यांना स्वच्छपणे धुवून घेऊ. पानं गेले. तर मित्रांनो हे पूर्ण जे पान आहे ते आपण धुवून घेतलेले. आता मी तुम्हाला इथून पुढची प्रोसेस सांगतो. यांना जोडायचं काम आहे ना ते काटे करणार आहे बघा. तर बघा हे अशा प्रकारे आपण तोडलेलं आहे आणि इथून आपल्याला ह्या साईडून टाकायचं आहे, परत असं दुसऱ्या साईडून, परत असं तिसऱ्या साईडून टाकायचं आहे. ते झाल्यानंतर इथून आपल्याला एक असा फोल्ड मारायचा आहे. आपली जी वाटी आहे किंवा द्रोण तुम्ही याला काही पण म्हणू शकताय, ते रेडी झालेलं आहे. हे बघा याच्यात तुम्ही पाणी भरून डायरेक्ट असं पिऊ शकताय आणि जर तुम्हाला याच्यात काही खायचं आहे तर खाऊ पण शकताय. तर आपण आहे ना याच्यात आपले जे जांभळं आहे ते भरू. चलो तर मित्रांनो हे बघा आपण हे असं जे द्रोणसारखं बनवून आणलेलं आहे ना याच्यात आपल्याला असे जांभळं टाकायचे. घरी आलेलो आहे मी आणि इथं हवा बघा एकदम थंडी थंडी हवा सुरू झालेली. इकडं समोर आपलं घर आहे आणि घराच्या एक्झॅक्ट समोर इथं आम्ही हा पलंग लावलेला आहे, कारण की या साईडला आम्ही आधी बागायत केली होती, इथूनच लक्ष ठेवायला कोणत्या गाई बी नको त्याच्यामध्ये घुसायला. सूत्रांनी आम्हाला अशी खबर लागलेली की ट्रॅक्टर जी ना जिकडं आपल्याला बागायत करायची तिथं ती नांगरायला गेली. तर आता मी पण आपली ही जी पॅन्ट आहे ही बदलून जातो, कारण की ना तिथं ते धूळबीळ उडेल त्याच्याने पॅन्ट खराब होऊन जाईल. तर आता पॅन्ट चेंज करतो आणि डायरेक्ट आपण आता तिकडं भेटू. आत्ता मी तुम्हाला आहे ना बागायत लावायची त्याच्यासाठी ना जे पूर्ण शेत आहे ते कशा प्रकारे तयार करतात ते दाखवून देईल तुम्हाला. तर तिकडं समोर आपली ट्रॅक्टर चालू आहे.
आम्ही ह्या साईडला आलो ब्लॉग बनवायला, कारण की ना तिथं जास्त आवाज येतोय त्यामुळे. तर तिथं जाऊन मी तुम्हाला आहे ना पूर्ण प्रोसेस दाखवतो. पहिले ना हे एकदम असे प्लेन जागा होती, त्याच्यानंतर त्याच्यावर आहे ना आपण पलटी नांगर मारलाय. आणि पलटी नांगर याच्यासाठी मारता कारण की ना जी मधली माती ती बाहेर यावा आणि त्याच्यामुळे पलटी नांगर मारता. आणि पलटी नांगर मारल्यानंतर आपण जो फण आहे तो चालवतोय, कारण की ती माती जी बाहेर निघली ती पूर्ण मोकळी व्हावा. आणि त्याच्यानंतर मग आपण वरतून जो सऱ्या पाडायचा परत एक नांगर येतो तो मारणार आहे, त्याच्यानी ना पूर्ण आपल्या सरळ सऱ्या पडतील. तर ते पण मी तुम्हाला दाखवलंच. तर मित्रांनो खूप खतरनाक शॉट सोबत ह्या साईडचं झालंय नांगरून. आता आपल्याला ह्या साईडचा नांगरायचं आहे आणि हे झाल्यानंतर जो मोठा आहे मी तुम्हाला मागं दाखवला तो नांगरायचा आहे. तर बघू आता. आणि तुम्ही काही अशा शॉर्ट्स घ्यायचा प्रयत्न करू नका. आत्ता यांनी इथे पिकलेले आंबे पाहिले, ते पाडू कुठे? हा बाय दिसतोय का नाही कॅमेरात? हो का? हो का? खूप प्रयत्न केल्यानंतर पण आमच्या दोघांकडून तर नाही पडले, पण मला असं वाटतंय की वरती चढावा, पण तो पिकेल निघला पाहिजे, नाही तर मग कच्चा निघला तर तो पण एक वेगळाच विषय होईल. चढू का वरती? तिथं चढलो बघा, हा जो आंबा आहे तो तर पाडला, पण हा कच्चा आहे. अरे मला वाटलं पिकेल असेल. तर ड्रायव्हर चेंज करतो आता, मी बसतो ट्रॅक्टरवर. उतर उतर ना तू.
होय मित्रांनो, ट्रॅक्टरचा जो काम आहे तो आम्ही त्यांच्याकडे सोपवतोय आणि आम्ही दोघं जण चाललोय घरी, कारण की तुम्हाला माहिती आयफोनच्या बॅटरीचा विषय. तर आता मोबाईल चार्जिंग करू आणि परत येऊ. परत तेव्हा तू जेव्हा तो सऱ्या पाडायचा नांगर घेऊन येतील ना ते त्यांच्यासोबतच आपण परत येऊ. आणि मित्रांनो आपण आहे ना स्टार्टिंगला पलटी नांगर ह्यामुळेच मारला होता की जेणेकरून जी मधली माती ना ती बाहेर निघावा. आणि बाहेर निघाल्यानंतर आपण जसं मी तुम्हाला मागाशी दाखवलं जो फन आहे तो चालवला याच्यावर, त्या फनानी ना माती जी ती मोकळी झालेली आहे. आणि त्याच्यानंतर आता आपण ट्रॅक्टरला तो दुसरा नांगर जोडून आणलाय आणि त्यांनी काही अशा सऱ्या पडताय. ही पण थोडीशी तिथून थोडी वाकडी झालेली, पण मग ती सरळ होऊन जाईल, कारण की आता त्या साईडून चालू केलेली. हे बघा अशा तीन सऱ्या पडलेल्या अशा सगळीकडे राहतील. आणि याच्यामधून आहे ना हे बघा इथून इथून तुम्हाला कोणते रोपं किंवा झाडं काय लावायचे असेल ना ते पूर्ण इथून मधून लावायचे. इथं पण सर एकदम बरोबर पडताय, पण मग विषय असा आहे का आपल्या मागून एकदम जोरात पाऊस होतोय बघा. मागे इकडं पाऊस चालू आहे आणि हे पाडूपर्यंत तिकडून पाऊस येऊन आपल्याला भिजून टाकायला नको, कारण की हे ट्रॅक्टर मध्ये जाणार आहे आणि आम्ही दोघं बाईकवर जाणार आहे. घरी चाललोय आणि बाकीचा काही सीन इथं काय लावणार आहे काय नाही ते मी तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये दाखवाल. हा ब्लॉग मी इथपर्यंतच ठेवतो. जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटू आपण दुसऱ्या ब्लॉगमध्ये.